नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. देशांतर्गत समस्यांकडे आपण लक्ष देत होतो तोपर्यंत नरेंद्र मोदी यांनी एक देदीप्यमान असा दौरा त्यांचा संपन्न झालाय. सुरुवातीला ते ब्रिटनमध्ये गेले, तिथे ब्रिटिश सरकार सोबत फ्री ट्रेड अग्रीमेंट झालं भारताचं आणि त्या यशानंतर परत येताना परतीच्या वाटेवरती ते मालदीव इथे थांबले. मालदीवमध्ये त्यांचं शानदार स्वागत केलं गेलं आणि स्वागत समारंभामध्ये चक्क वंदे मातरम वाजवलं गेलं. फार मोठी घटना आहे आणि दोन्ही घटना ज्या आहेत त्यांचा अगदी थोडक्यामध्ये आपण विचार करू. ब्रिटनमध्ये जेव्हा नरेंद्र मोदी गेले त्यावेळेला फ्री ट्रेड अग्रीमेंट बोलणी जी आहे ती तुम्हाला आठवत असेल, खूप दिवसांपासून चालू आहेत. म्हणजे आत्ताचे कियर स्टार्मर सत्तेवर आले त्याच्याही आधी ऋषी सुनाक होते आणि ऋषी सुनाक यांनी सुद्धा अनेक प्रयत्न केले भारताचं मन वळवण्यासाठी, फ्री ट्रेड अग्रीमेंट का महत्वाचं आहे वगैरे वगैरे. तेव्हा अर्थातच ब्रिटनला फार मोठी काही कदाचित निकड भासली नसेल, पण आज अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळ्यांच्याच गळ्याला ताट लावलेला आहे. युरोपियन युनियन मधल्या लोकांची सुद्धा हवा टाईट झालेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये ब्रिटनला मार्ग काय दुसरा, तुम्हाला जर का तुमचा माल खपवायचा असेल तर भारतासारखी बाजारपेठ, सगळ्यांचा डोळा भारतावरतीच आहे आणि म्हणून बदललेल्या परिस्थितीमध्ये आपण कसं वागावं याचा आदर्श एक प्रकारे ब्रिटननी आज या फ्री ट्रेड अग्रीमेंट मधून घालून दाखवलेला तुम्हाला दिसेल. आणि त्याचं महत्वाचं कारण काय लक्षात घ्या की जवळजवळ म्हणजे पियुष गोयल आपले कॉमर्स मिनिस्टर आहेत, त्यांनी सांगितलं की जवळजवळ नव्याण्णव टक्के ज्या वस्तू आहेत त्यांच्यावरती कुठलाही आयात कर असणार नाहीये. खरोखरच फ्री ट्रेड म्हणतात तशा पद्धतीचं हे अग्रीमेंट झालेलं आहे. साधारणपणे दोन हजार तीस पर्यंत एक मोठी उडी घेतली जाईल आणि आयात निर्यातीचा जो व्यवहार आहे त्याच्यामध्ये कित्येक पटीने तुम्हाला भर घातली गेली आहे असं दिसेल, असंही पियुष गोयल म्हणाले. एकंदरीत स्वतः गोयल हेच मुळात अतिशय आनंदामध्ये होते असं दिसतंय. ब्रिटन सोबत जे जे अग्रीमेंट केलं गेलं त्याचे अनेक पैलू आहेत आणि हे सगळे पैलू त्याच्यामध्ये जसे त्यांची कार मॅन्युफॅक्चरिंग आणि त्याचे स्पेअर पार्ट्स हे सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. आणि ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची ती ही की ब्रिटनला सुद्धा एक कोटा दिला गेलेला आहे आणि तो कोटा त्यांना त्यांचे जे कार मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांना तो कोटा पूर्ण होईपर्यंत भारतामध्ये स्वतःच्या गाड्या पाठवता येतील.
स्कॉच विस्की ही स्वस्त होणार म्हणून अनेकांना आनंद होईल, कारण या सगळ्या गोष्टींवरचा आयात ही कमी करण्यात आलेली आहे. किंबहुना ऑलमोस्ट निग्लिजिबल, नगण्य म्हणतो आपण तशी अवस्था आहे. तेव्हा एक प्रकारे ब्रिटननी भारताला जे स्वातंत्र्य दिलं, भारताच्याही वस्तू तिकडे जाणार आहेत. महाराष्ट्रामधून खास करून सांगितलं गेलं की लेबर इंटेन्सिव्ह अशा ज्या ज्या आपल्या इंडस्ट्रीज आहेत, म्हणजे त्याच्यात टेक्स्टाईल असेल किंवा महाराष्ट्रामधून खास करून कोल्हापुरी चपला, अशा ज्या अनेक वस्तू आहेत त्याच्यासाठी आपल्याला खूप मोठी बाजारपेठ युरोपमध्ये मिळू शकते, तशीच ब्रिटनमध्ये मिळू शकते आणि त्याच्यासाठी रस्ते खुले झालेले आहेत. अशा प्रकारे हे जे अग्रीमेंट केलं गेलं त्याच्यामधून एक आशादायी चित्र असं निर्माण झालं. एक लक्षात घ्या की जसा ब्रिटनचा सुद्धा हात दगडाखाली होता, कारण ट्रम्प यांनी अनेक प्रकारे अडवून ठेवलेला आहे, ब्रिटन असेल किंवा युरोप ह्याही देशांना सगळ्यांना वेठीस धरल्यासारखं त्यांनी केलेलं आहे. भारताला सुद्धा अनेक प्रकारच्या अडचणी आहेत अमेरिकेसोबत अग्रीमेंट करत असताना, आणि तेव्हा एक असं चित्र होतं की कदाचित म्हणजे समजा असं झालं की बाबा अग्रीमेंट नाही होऊ शकलं तर मोठं टेरिफ बसेल, आपल्या ह्याच्यावरती आयात कर लावला जाईल अमेरिकेत आणि कदाचित मागणी कमी होऊ शकते, मग आपण कुठे विकायचं हे सगळं माल? तर त्याच्यासाठी एक मोठी बाजारपेठ आता उपलब्ध झालेली आहे आणि ही एक मोठी महत्वाची गोष्ट आहे. केवळ हेच नाहीये, जो ब्रिटन एक प्रकारे तुम्हाला आठवत असेल की वरचे वर भारताला डोस पाजण्यामध्ये या लोकांना इंटरेस्ट होता, उपदेशामृत उपदेशामृत पाजायचं की भारताने हे करावं, भारताने ते करावं, त्याचं अमुक आहे, त्याचं तमुक आहे, तो सगळा कालखंड मागे पडलेला आहे. हे परिस्थितीचं भान ब्रिटनला आलं ही मोठी गोष्ट मांडली पाहिजे. अजूनही सगळं आलंय असं नाहीये, हेकडी सगळीच निघालेली आहे त्यांची असं नाहीये, कुठे ना कुठेतरी ते डोकवत राहणार आहे, पण निदान व्यापार का होईना पण सरळ गंमत बघा तुम्ही की एक काळ होता ज्या वेळेला भारतामधून कच्चा माल ब्रिटनमध्ये न्यायचा, तिथे तो प्रोसेस करायचा आणि भरमसाठ किमतीला परत भारतात आणून विकायचा. हे जे चक्र ब्रिटिश ब्रिटिश लोकांनी बसवलेलं होतं त्याला एक मोठा तडा आपण दिलेला आहे. आणि याचबरोबर मी हा माझा कयास आहे, अर्थात तो आता कितपत खरा होईल आपण बघूया. दोन तीन गोष्टी महत्वाच्या होत्या. एक तर इथे बँकांची कर्ज घ्यायची आणि पळून जायचं असे अनेक लोक तिकडे ब्रिटनमध्ये बसलेले आहेत, तेव्हा त्यांना आमच्या ताब्यात कधी देणार म्हणून मोदी सरकार लकडा लावलेला होता. प्रत्येक वेळेला बोलणी करायची झाली की तोच मुद्दा पुन्हा पुन्हा येत होता. त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आपल्याला दिसेल, हा माझा कयास आहे.
बघूया, कदाचित चूक असेल सुद्धा, परंतु मला असं वाटतं की मोदी सरकार अतिशय सिरियस आहे त्या बाबतीमध्ये. तेव्हा ते हातामध्ये आल्याशिवाय मोदी काही त्याच्यामध्ये सुधारणा घडवू देतील असं मला वाटत नाहीये. आणि फार महत्वाची गोष्ट आहे, कारण इथे टॅक्स बुडवायचे आणि तिथे जायचे. दुसरी गोष्ट अशी की राहुल गांधींचं जे दुहेरी सिटिझनशिप आहे त्याच्या संबंधातले कागदपत्र, केवळ हीच कथा नाही, असे अनेक लोक असू शकतील की ज्यांच्यासाठी ब्रिटिश सरकार आपल्याशी कोऑपरेट करत नव्हतं, सहकार्य देत नव्हतं. ते आता त्यांनी असं एक कोणीतरी छापलेलं आहे की बाबा हे कागदपत्र आणि तपशील जे आहेत ते उपलब्ध करून दिलेले आहेत म्हणून. ह्या गोष्टी अशाच होत नसतात मित्रांनो. केवळ डील्स होतात त्याचा अर्थ जो आहे तो केवळ आर्थिक परिमाणामधून बघायचं नसतं, त्याच्या मागे राजकारणातले अनेक मुद्दे सुद्धा सेटल केले जात असतात. आणि हे महत्वाचं आहे. मी जे सांगितलं तुम्हाला, या डीलचा मोठा भाग जो आहे तो आजची बदललेली जागतिक परिस्थिती आहे. ब्रिटनमध्ये जेव्हा आपण अग्रीमेंट करतो तेव्हाच इशारा युरोपियन युनियनला सुद्धा दिला गेलेला आहे, लक्षात ठेवा. ते युरोपियन युनियन शेफारल्यासारखे तुमच्यावरती निर्बंध लावून बघतायत. म्हणजे रॉसनेफ्ट मधून भारत तेल आयात करतो, त्या ते आयात करणारी जी नयारा कंपनी आहे आणि तिचे कोणी इतर संबंधित कंपन्या, या सगळ्यांवरती निर्बंध लावले गेलेले आहेत आणि ते युरोपियन युनियननी लावलेले आहेत. त्या त्यांना सुद्धा या डील मधून काहीतरी शिकण्यासारखं आहे की हा काळ जो आहे तो आधीच तुमचा हात दगडाखाली आहे, त्या आणखी ऍडव्हेंचरिझम करू नका. भारताशी तुम्हाला थोडंसं नमतं घ्यायला लागेल. जर ब्रिटन सारखा जो एक काळ ह्या देशावरती राज्य केलं त्या ब्रिटिश लोकांनी जर का नमतं घेऊन एफ टी ए केला असेल तर युरोपियन युनियनला त्याच्यातून धडा शिकण्याची गरज आहे. असं म्हणतात की युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटन जेव्हा तो पण युरोपियन युनियनचा एक भाग होता आणि त्याच्यामधून बाहेर पडला, ज्याला ब्रेक्सिट म्हणतात, त्या ब्रेक्सिट मधून बाहेर पडल्यानंतर एवढं प्रचंड मोठं डील पहिल्यांदा युके करतो आहे आणि त्यांची अर्थव्यवस्था जी आहे ती सावरायला फार मोठी मदत ह्याच्यातून मिळणार आहे. हे युरोपियन युनियनला शिकण्याची गरज आहे. कितपत शिकतील बघूया आपण. पण तो विजय प्राप्त करून जेव्हा मोदी मालदीवमध्ये पोहोचले, लक्षात ठेवा की तिथून परत एक इशारा ब्रिटनला आहे की तुम्ही हे जे साम्राज्य इथे तयार केलेलं होतं ते साम्राज्य आज माझ्या टाचेखाली आहे. माझ्या टाचेखाली, टाचेखाली म्हणते मी, हे जे मुइझू आहेत ना ते निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रचार करून आले होते की एकन एक भारतीयाला इथून हाकलून देईन म्हणून, कारण चीनच्या गळ्याशी आलेलं होतं. त्या चीनने त्यांच्यावरती जेवढा दबाव टाकलेला होता तेव्हा त्याला बळी पडून मालदीव तुम्हाला इशारा देत होता. त्याच्यानंतर मोदींनी काय केलं, मोदी बोलले नाहीत, लक्षद्वीपला गेले, मस्तपैकी तिकडे समुद्र किनाऱ्यावर बसून त्यांनी एक दहा पंधरा मिनिटाचा तो जो काही व्हिडिओ इश्यू केला, लोकांना कळलं लक्षद्वीपचा किनारा सुद्धा तेवढाच सुंदर आहे. मालदीव सारखा जो हुशारक्या मारणारा देश आहे आणि भारताला उलटे नागाचे फुटकार टाकतो आहे, त्यांना वटणीवर आणण्यासाठी पुढाकार नागरिकांनी घेतला, बहिष्कार टाकला. ज्या वेळेला पर्यटन थांबलं तेव्हा साहेबांचे पाय जमिनीला लागले आणि त्यानंतर मग ज्या हालचाली राजनैतिक पातळीवरती केल्या गेल्या त्याचं फळ म्हणून आज तुम्हाला मोदी सरकारची ही यशस्वी भेट जी आहे ती दिसून येते. लक्षात ठेवा, याच सगळ्या पडत्या काळामध्ये जेव्हा भारताने पर्यटन थांबलं त्याच्यानंतर सगळं डबघाईला गेलं, चीननी मदत केली नाही, अखेर भारताकडेच यावं लागलं. जवळजवळ चार हजार आठशे कोटी रुपयांची क्रेडिट लाईन भारताने दिली, त्यानंतर परिस्थितीमध्ये सुधारणा झाली. हे सगळं जेव्हा होत होतं त्यावेळेला, आणि म्हणून इस्लामच्या आधार घेऊन भारताला ताकीद दिली जात होती, त्या देशामध्ये आज वंदे मातरमची धून वाजवली गेली मोदींच्या स्वागतासाठी. हा बदल आहे आणि हा बदल कुठे झालेला आहे तर तो तुमच्या हिंद महासागरामधल्या या मालदीवमध्ये झालेला आहे, हे लक्षात घ्या. आणि तो जो सगळा समुद्र आहे तो आमचा आहे, त्याला हिंदी महासागर उगाच म्हणत नाहीत कोणी, आणि त्याच्यावरती भारताचंच अधिराज्य राहील हा इशारा मोदींनी देऊन मोदी परत आलेले आहे. एक काळचं ब्रिटिश साम्राज्य त्याला नमवलेलं आहे आणि दुसरं हिंद महासागरामधलं अधिराज्य भारताचं हे कायम राहील. चीननी भरपूर प्रयत्न केले, नेपाळला फितवायचा प्रयत्न केला, भूतानला केला, श्रीलंकेला केला, मालदीवला केला, या बाजूला म्यानमारमध्ये चाली हालचाली चालू आहेत, बांगलादेशमध्ये हालचाली चालू आहेत, पण या सगळ्यावर मात करत भारताने हळूहळू करत हे चित्र पालटवण्याचा कसा प्रयत्न केला आहे आज आपल्या डोळ्यासमोर आहे. म्हणून मोदींचं खास अभिनंदन, खास कौतुक. ही परिस्थिती पालटवणं आणि ते सुद्धा उगाच अचावाचा बडबड करत नाही, तर शांतपणे शांतपणे पडद्याआडच्या हालचाली करून हे सगळं घडवून आणलेलं आहे, हे महत्वाचं आहे. तिथे अमेरिकेमध्ये त्याची नेमकी वानवा आहे, तिथे भरपूर बडबड केली जाते आणि प्रत्यक्षात हातामध्ये काही लागत नाही असं चित्र आहे. त्याच्या विरोधामध्ये राजकारणामध्ये कसं वागावं, मॅच्युरिटी ज्याला म्हणतात आपण, ती मॅच्युरिटी मोदी दाखवतात, ही मोठी गोष्ट आहे. या दोन्हीमधून भारताचा जो वाढता प्रभाव आहे जागतिक राजकारणामधला तो अधोरेखित झालेला आहे असं माझं म्हणणं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.